महत्त्वपूर्ण बातमी, गणेशोत्सवामध्ये डीजे लेझरला परवानगी देण्यात आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा हा निर्णय आहे. गणेशोत्सवामध्ये डीजे लेझरला परवानगी देण्यात आलेली आहे. गणेशोत्सवामध्ये डीजे आणि लेझरचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो आणि या सगळ्या संदर्भात आता महत्त्वपूर्ण निर्णय समोर आलेला आहे. तो म्हणजे गणेशोत्सवामध्ये डीजे लेझरला परवानगी देण्यात आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा हा निर्णय समोर आलाय. याबाबत याचिका देखील दाखल करण्यात आलेली होती आणि त्या संदर्भातील हा एक महत्त्वपूर्ण निर्णय समोर आलाय. दरम्यान नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊयात ग्राफिकच्या माध्यमातून. गणेशोत्सवामध्ये लेझर डीजेचा वापर रोखण्यास उच्च न्यायालयाकडून नकार. आवाज मर्यादेचं उल्लंघन होत असल्यामुळं लाऊडस्पीकरवरती बंदीची मागणी. अखिल भारतीय ग्राहक पंचायतकडून बंदीची मागणी. न्यायालयाकडून याचिकाकर्त्यांना योग्य प्राधिकरणाकडे दाद मागण्याची सूचना करण्यात आली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. रोहन कदम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, हा महत्त्वपूर्ण निर्णय आता मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे, सविस्तर तपशील.
तेजस, खरं तर अगदी दोन हजार वीस पूर्वी जी आहे ती ही याचिका दाखल करण्यात आलेली होती मुंबई उच्च न्यायालयामध्ये अखिल भारतीय ग्राहक मंचाकडून आणि त्याच्यावरचा निर्णय जो आहे तो काही वेळापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाला पाहायला मिळतोय. परंतु योग्य प्राधिकरणाकडे म्हणजे स्थानिक प्राधिकरणाकडे, मग त्यामध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल, स्थानिक महापालिका असेल किंवा पोलीस आयुक्त असेल, यांच्याकडे दाद मागावी, त्यासाठीची कारणं जी आहेत ती द्यावी, अशा प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे. खरं तर पुण्यातलं सांगायला गेलं तर पुण्यामध्ये काही दिवसांपूर्वी पुणे पोलीस आयुक्तांनी लेझर बीम वरती जी आहे ती बंदी घातलेली होती, ती बंदी तशीच राहणार आहे. त्यामुळे पुणेकरांना जे आहे सुटकेचा निश्वास सोडलेला आहे, कारण का सोळा जणांचा डोळ्यांना त्रास जे आहे ते या लेझर बीममुळे डोळे काही जणांनी गमावल्याची घटना या लेझर बीममुळे घडलेली होती. त्यामुळे पुणे पोलीस आयुक्तांनी या लेझर बीमवरती जी आहे ती बंदी घातलेली होती. परंतु उच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्याचा फटका कुठेही या निर्णयाला बसणार नाही. त्यामुळे लेझर बीमवरती पुण्यामध्ये तर बंदी असेलच, परंतु विविध ठिकाणी राज्यभरातील शहरांमध्ये जर का अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या स्थानिक प्रशासनाला योग्य त्या प्राधिकरणाला निदर्शनास आणून दिल्या तर त्या त्या ठिकाणी या बंदी ज्या आहेत त्या डीजे वरती आणि लेझर बीम वरती लागू शकतात. त्यामुळे उच्च न्यायालयाने या याचिकावेळी तेच सांगितलेलं आहे की योग्य प्राधिकरणाकडे जे आहे ती दाद मागा, अशा प्रकारचं म्हणणं उच्च न्यायालयाने दिलेलं पाहायला मिळतं.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.